आत घुसले. बघ
हा.
आत घुसले. ब बुगल कडा बुगल कडा. दम काय ना.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चितळकर वस्ती येथे आमचे मित्र, तुमचं नाव काय?
अक्षय चोराम.
अक्षय शेतको सोरामदेव यांनी कॉल केला. तर घरात साप आहे, कोणता साप तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत. तर सर्पमित्र शेतकरी जोडी या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
तुमच्या पुढे बघा दादा, बाटम कशी आत सरलं सरलं, आत आत सरलं.
इथून
तिकडे इकडे हात दिला, बाटमच्या वरून होत, बाटमच्या वरून होतो. तुम्ही सर आत नाही. मामा लक्ष राहू दे.
कौल काढ, कौल काढून घ्या ना.
मध्ये आले पा, दिसतंय का? हा, खाली गेलं का? पडलंय का?
तिकडून पाठी मागून वारे काही जण.
दिसतंय दादा तुम्हाला? धरलंय का?
आता कुठं जायचं?
धरला की.
थोडं दे, थोडं थोडं.
ते बरं इतक्या टाइम थांबलं.
काहीतरी खायलाच नाही दादा.
बरं झालं. थांब. काय आता मी आहे.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव.
अक्षय दिसतं काय आता? सोड बरं. हा.
आत घुसले. ब बुगल कडा बुगल कडा. कसं असते बरं. अरे दम काय ना
हे बाबू, काय झालं?
लामानाची.
काय पण करू राहिलं?
धरलं तरी मोबाईल धरतो, मोबाईल पकडतो मला.
खाली काय करत नाही? हा? काय करता येत नाही का? चावत नाही का माझी?
चाव ते तर धन्यवाद मित्रांनो, साप पकडण्यासाठी यश आलेलं आहे. तर या दादांनी सर्वांनी लक्ष ठेवल्यामुळं पकडण्यासाठी खूप मदत झाली. तुम्ही पण असे साप दिसले तर जवळच्या प्राणी मित्राला कॉल करा, ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपलाही धोका टळेल आणि त्याचाही जीव वाचेल. तर सर्वांशी खूप खूप धन्यवाद. आणि साप हा मुद्दाम होऊन आपल्याला त्रास देत नसतो. त्याच्यावर चुकून पाय पडला किंवा असा छळ छळण्याचा प्रयत्न केला तर तो त्याचा जीव वाचवण्यासाठी चावा घेतो आणि चुकून जर चावा घेतला तर मला उपचार लवकरात लवकर भेटतील. असं झाडपाला किंवा तंत्रमंत्र याच्या फंद्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला जास्त होणार नाही. तर आपल्या ग्रामीण भागात झाडपाला उपचार कसे भेटतील हे पहा. तर धन्यवाद. जय शिवराय. गरमालय तुमचं नाव
दत्तात्रय मावशी चोर.
दत्तात्रय महादू चोरामले यांच्यामुळे खूप अशा मोठ्या सापाला जीवनदान भेटलं आहे. तुम्ही साप पण साप वाचवा, वन्यजीव वाचवा, कारण वन्यजीव हे पर्यावरणातील अन्न साखळीतील महत्त्वाचे घटक आहे. त्यांच्यापासून जरी धोका असला तरी ते वाचवणे महत्त्वाचे आहे.
त्याला उभारता येणार म्हणून आवाज त्यांचं बरं
आणि तसे आपण साप नाग नागाची पूजा करतो तर त्याला पॅक करत आहोत.
त्याला उभारता येणार म्हणून त्याचा आवाज मागं कुठे येणार होता. पहिले मारायचे लोक. पाणी दे ना त्याला.
बडबड करायचं म्हण तुला डिप्पर दिलता, मागच थांबायचं चालाय पुढं म्हणलं अहो साप निघलाय घरात, बारकाले पोर आहे.
आता त्याला आहे ना आम्ही
थांबून राहिलो ना. त्याला राखणच डायरेक्ट.
हात दे त्याला.